काही सुकत भात तर सुकायला, तांदूळ तर सुकायला पाहिजे, तर तांदूळ सुकत, भात सुकतच नाही पावसामुळे. आणि संध्याकाळचा पाऊस डेली आहेच.
मागील काही दिवसांपासून सुरू झालेल्या परतीच्या पावसामुळं sindhudurg जिल्ह्यातील भात शेती धोक्यात आली आहे. दिवाळी सणाला चार दिवस शिल्लक असून तोपर्यंत हा पाऊस कायम राहिल्यास भात पीक खाली पडण्याची शक्यता आहे. सध्या जिल्ह्याच्या काही भागात भात कापणी सुरू झाली आहे, तर पावसामुळे काही शेतकऱ्यांनी भात कापणी सुरू केलेली नाही. संध्याकाळच्या सत्रात मुसळधार पाऊस होत असल्यामुळं भात शेतीत पाणी घुसून नुकसान होत आहे. ह्याच धर्तीवर सत्यार्थचा हा स्पेशल रिपोर्ट.
भात शेती तशी बघितली तर अंदू जरा भातामध्ये चिम झालेला आहे, म्हणजे पोला व तांदूळ जमला, आतमध्ये झबरलेला नाही, कारण अति पावसामुळे. आणि केसूर कसं उभं केसूर असं जसं पाहिजे तसं केसूर आलेलं नाही. आणि सहा महिने जवळजवळ पाऊस लागतोय. शेती काय काय लोक कापायला सुरुवात केली आहे, काय काय लोकांनी सुरुवात केलीच नाही या पावसामुळे.
अ, पाऊस अ, जो आता सुरू आहे त्यामुळे काय नक्की परिस्थिती निर्माण झाली आहे? भात शेतीत काय परिस्थिती आहे आता?
क- भात कापायलाच मिळत नाही पावसामुळे. पाणी जमिनीत पाणी असल्यामुळे कापून घालणार काही सुकत, भात तर सुकायला, तांदूळ तर सुकायला पाहिजे, तर तांदूळ सुकत, भात सुकतच नाही पावसामुळे. आणि संध्याकाळचा पाऊस डेली आहेच.
मग अ, यावर आता पाऊस अ, किती दिवस लागला अजून आणखी भात शेती धोक्यात येऊ शकते काय पावसाची?
जर दिवाळी पण पाऊस गेला लागला तर अं, शेतीचं नुकसान होणार. जर सर्व दोन जमिनी पडून जाणार पिकलेलं भात.
तुमचं नाव?
विठ्ठल भगवान पार्टे.